नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा.
नंतर अंबादास भाऊंना काम करण्याची संधी दिली आणि अध्यक्षपदाच्या बाबतीत ज्यावेळेस निवडीची वेळ आली त्यावेळेस आपण पोटेंना 70 मताचं लीड त्या प्रभागातनं दिलं होतं.
आजची बातमी.
सांगण्याचं तात्पर्य एकच आहे, तुम्ही गाडी चांगली निवडली, गाडीमध्ये कंडक्टरही तुमच्या ओळखीचा आहे, पण दुर्दैव असं आहे की गाडीचं स्टिअरिंग तुम्ही दुसऱ्याच्या हातात दिलं आणि दुसऱ्याच्या हातात स्टिअरिंग देऊन काय हरकत नाही. शेवटी आज तुम्ही आम्ही तुमच्या समस्या जाणून घ्यायला चाललोय. धनुभाऊने पोटतिडकीने सांगितलं, त्यानंतर ज्यांना ज्यांना उठवलं खाली बसले की ते म्हणे नाही सगळं चांगलं आहे, बोलायचं काय नाही, उठलं की रस्त्याचा प्रश्न. स्वाभाविक आहे, प्रश्न हे 100% मिटणार नाहीत, ते मार्ग काढावा लागणार आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्या रस्त्यासाठी मधल्या काळामध्ये प्रयत्न झाला होता, निधीची सुद्धा उपलब्धता झाली होती, निधी टाकला होता, दुर्दैवाने स्थानिक वादातून तो निधी गेला होता. पण आता या सरकारने जे शिवपानंद रस्ते आहेत किंवा शिवारातले रस्ते आहेत असे रस्ते करण्यासाठी, कारण दुर्दैव असं होतं निधी आला आणि मोजणी वेळेत येत नाही आणि मोजणी नाही आली की मग निधी परत जातो. त्यामुळे या सरकारने एक योजना आणली आहे की ज्या ज्या ठिकाणी शासकीय निधी मंजूर होईल त्या ठिकाणी तात्काळ मोजणी दिली जाते. त्यामुळे मी तुम्हाला एक खात्री देऊ शकतो की यावेळी जर तुम्ही ती गडबड केली नाही, कारण अजूनही दबक्या आवाजात काही गोष्टी आमच्या कानावरती येत आहेत. आपल्याला यावेळेस ही निवडणूक जरी Shrigonda नगरपालिकेची असली तर ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे. ही निवडणूक तुमच्या आमच्या प्रश्नांवरती निवडणूक झाली पाहिजे. जसं यांचा लाईटचा प्रश्न आहे, आपला रस्त्याचा प्रश्न आहे, भविष्यामध्ये आवटेवाडी तलावामध्ये पाणी आणायचा प्रश्न असेल, किंवा आता जी अमृत 2 मधनं वाड्या वस्त्या जोडण्यासाठी, वाड्या वस्त्यांवरती पाणी योजना आणण्यासाठी जी काही कामं चालू आहेत, त्या नळ योजनेचे हे प्रश्न वरती ही निवडणूक झाली पाहिजे. पण दुर्दैव असं होतं की तुमच्या आमच्या मनामध्ये विष कालवलं जातं आणि ह्या निवडणुकीमध्ये ज्या मुद्द्याचा कधीही संबंध नाही अशा नात्या गोत्याच्या जातीपातीच्या मुद्द्यावरती ही निवडणूक नेली जाते. आणि निवडणूक पार पडल्यानंतर ज्यांना तुम्ही नेतृत्व करण्याची संधी दिली, किती वेळेस नगराध्यक्ष तुमच्या वाडीवरती आले? किती वेळेस आले? हा, होय, आमच्या एवढ्या माता भगिनी आहेत. किती वेळेस नगराध्यक्ष तुमच्या वाडीवस्तीवर आले? आमदार किती वेळेस आलाय? निवडून आल्यानंतर तिसऱ्यांदा आलोय मी आता. मोठे दादा किती वेळेस आले?
आणि हे दोघं नगरसेवक निवडून दिले होते, हे किती वेळेस आले? थोडीशी तुलना होणं गरजेचं आहे. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की आपण नको त्या मुद्द्याला महत्व देतो. खरं तर तुमच्या प्रभागात आमच्या ताई नगरसेवक होत्या, त्यांना उपनगराध्यक्ष पद मिळण्याची संधी होती. ते पद का गेलं याची चर्चा आपण नाही करत. त्या जर उपनगराध्यक्ष झाल्या असत्या तर नक्कीच तुमचा हा रस्त्याचा प्रश्न त्यांच्या कार्यकाळामध्ये संपला असता. आपण ज्या मुद्द्यावर बोलायला पाहिजे, ज्या मुद्द्यावर निवडणूक झायला पाहिजे, त्या मुद्द्याला महत्व नाही देत. ह्याच अध्यक्षांनी फूस मारली आणि त्यावेळेसच्या उपनगराध्यक्षाला राजीनामा देऊन दिला नाही. त्यांनी जर राजीनामा दिला असता तर आवटेवाडीला मान मिळाला असता की नाही? मिळाला असता की नाही? नाही, उणीव आम्ही भरून काढतो. मग तुमच्या लक्षात नाही, आम्ही विसरत नाही. नेते म्हणून आम्ही कधीच विसरत नाही, नेतृत्व कधी विसरत नाही. दुर्दैव असेल तुम्हाला कसा विसर पडतो हा मला प्रश्न आहे. अहो, आज हे आवटीवाडी ही चिवतळून उठली पाहिजे की तुमची हक्काची उपनगराध्यक्ष पद हे गेलंय. आज या सफरेवाडीला आम्ही नेतृत्व करायची संधी देऊ शकलो नाही, पण तुमच्या लेकीला बाजूच्या प्रभागामध्ये आम्ही संधी दिलेली आहे. याचा विसर कसा पडतो या सफरेवाडीला, आवटेवाडीला, या पंचकृषीला? हा प्रश्न मला खरं तर पडतोय. या प्रचारानिमित्त आयोजित छोट्याशा या कॉर्नर सभेसाठी आयोजित बैठकीसाठी उपस्थित असणाऱ्या मोठ्या संख्येने आमच्या सर्व माता भगिनी, सर्व ज्येष्ठ तरुण आणि माझ्या समवेत या बैठकीसाठी उपस्थित असणारे आदरणीय पोपटाबा, मारुती आप्पा, किरणजी ससाने, मंडल दोन्ही मंडलाध्यक्ष धनुभाऊ आहेत, डॉक्टर आहेत आणि अमोलजी कोक आहेत, सर्वच मान्यवर. मी माईक याच्यासाठी हातात घेतला कारण तुम्हाला म्हणलं की प्रश्न मांडा, पण आपण सफरेवाडी आवटेवाडी रस्त्याच्या पलीकडे कोणी काही बोलत नाहीये. आमच्या ताईने बिचारीने लाईटीचा प्रश्न मांडला, स्वाभाविक आहे. पण थोडस मागे जाऊन 2019 जर तुम्ही मतदान पाहिलं, 2019ला आपण 3 जणांना या परिसराचं नेतृत्व करण्याची संधी दिली होती. एक म्हणजे ज्यांच्याकडनं कामं व्हायला पाहिजे होती त्यांनी एकही काम केलं नाही, त्याच्याबद्दल आपण काहीच बोलत नाही. आणि ज्यांनी 10 कामं केली आणि 11वं काम जे स्थानिक वादामुळे राहिलंय आणि स्थानिक वादामुळे एकदा मागे गेलं, परत दुसऱ्यांना निधी टाकला, परत मागे गेलं. दुर्दैवाने त्याला निधी टाकून मोजणी मिळत नव्हती. पण मी खात्री देऊन तुम्हाला सांगतो की आता निधी टाकला ना की तात्काळ शासकीय मोजणी पण मिळते. त्यामुळे तुम्ही जर तिन्ही उमेदवार पॅनल टू पॅनल चाललात आणि तिघांना, कारण आता लपून राहत नाही, मशीनवरती सगळ्या गोष्टी लगेच मिळून जातात आणि सोशल मीडियामुळे लगेच माहिती मिळते कुठं कुठं काय काय चर्चा चालू आहे. कारण बघा आता दबक्या आवाजातली चर्चा आली का नाही माझ्यापर्यंत, आली का नाही आली? हे बघा, जे आहे ती वस्तुस्थिती मान्य करायची. माझं एक स्वभाव आहे, खरं आहे तर खरं आहे, आपण चुकलो खोटं आहे खोटं आहे, चुकलं चूक आहे. त्यामुळे ह्या चर्चा कधीही लपवून राहणार नाही. मी तुम्हाला सगळ्यांना या मंदिरात साक्षी ठेवून सांगतो की आपण सर्वजण पॅनल टू पॅनल चाला, एकसारखी मतं दोन्ही उमेदवारांना वरच्या उमेदवाराला द्या, तुमच्या रस्त्याला तात्काळ निधी टाकला जाईल. हा माझा आमदार म्हणून शब्द आहे. आणि नुसता निधीच टाकला जाणार नाही, तर जी काही नियमानुसार शासकीय मोजणी असेल ती घेऊन येऊ. दोन्ही बाजूच्या मी एक पाहिलेलं आहे की काम होत असताना लोकांचा विरोध याच्यासाठी नसतो की काम झालं नाही म्हणून, विरोध याच्यासाठी असतो की एक तर माझं गेलं नाही पाहिजे आणि जर जात असेल तर दोघांचं एकसारखं जाऊ दे, आमची काय हरकत नाही. त्यामुळे आपण तात्काळ मोजणीची सुद्धा व्यवस्था करू आणि मला खात्री आहे की मोजणी आल्यानंतर कोणाचा विरोध राहणार नाही, त्यामुळे ती सुद्धा व्यवस्था केली जाईल. पण माझी कळकळीची विनंती आहे, तुम्हाला जो काही विसर पडलाय ना या सगळ्या परिसराला, उपनगराध्यक्ष पद गेल्याचा, आज या सफरेवाडीच्या कन्येला तिकडे उमेदवारी मिळाल्याचा, हे कुठेतरी आता आठवलं पाहिजे. आणि तुम्हाला राग येत नसेल की तुमच्या लक्षात राहत नसेल तर नेतृत्व म्हणून आमच्या या गोष्टी लक्षात राहतात. माझी फक्त एक कळकळीची विनंती आहे की तुम्ही जर विसरत असाल काही हरकत नाही, पुढचे 4 दिवस फक्त कमळ चिन्ह लक्षात ठेवा, म्हणजे मी दिलेला शब्द हा तुमच्या लक्षात राहील आणि हा शब्द पूर्ण करण्यासाठी आता तरी काम करा, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती करतो. नाही तर परत अशी काहीतरी चूक होईल. सभा मंडपही माझ्या अखत्यारीत, तुम्हाला काय पाहिजे ते देतो. निधीच्या बाबतीमध्ये माझा स्वभाव असा अजिबात नाही. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल मागच्या पंचवार्षिकपासून आपण काम करण्याची पद्धत सुद्धा बदललेली आहे. आज इकडे पलीकडे एवढं मोठं टाकीचं काम चालू आहे, नारळ फोडण्यासाठी बंद ठेवलं का आपण? उद्घाटन करण्यासाठी बंद ठेवलं का आपण? निधी आला, काम सुरू झालं. आम्ही निधी आणण्यामध्ये मागे पडणार नाही, पण निधी आणायचा असेल तर मी तुम्हाला खात्री देऊन सांगतो, इतके वर्ष नगराध्यक्ष, जवळजवळ 7.5 वर्ष या दोघांना नवरा बायकोला नगराध्यक्ष पदाची संधी मिळाली होती. काय विधायक काम तुमच्या वाडीसाठी त्यांनी केलेलं आहे. फक्त जातीवाद पेटवायचा, आपल्या मनामध्ये विष घालवायचं आणि आपल्या त्यामध्ये खतपाणी घालायचं आणि आपण त्या भूलतापांना बळी पडायचं आणि ज्याचा काहीही संबंध नाही, जो गरज पडली, तुम्ही अडचणीत आला, आपल्या घरी काही आपत्ती आली तर डुंकून सुद्धा बघणार नाही. अशा माणसाला नको तेवढं आपण काम करण्याची संधी द्यायची, मग काम करणाऱ्यांचा हुरूप कमी होतो. त्यामुळे माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे, ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे. ही निवडणूक काम कोण करू शकतं, ही निवडणूक तुमचे प्रश्न ऐकून कोण घेऊ शकतं, या मुद्द्यावरती ही निवडणूक पार पडली पाहिजे. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही 23 उमेदवार दिलेले आहेत आणि या 23 उमेदवारांपैकी 14 महिला उमेदवार दिलेले आहेत. अध्यक्षपद तसं पाहिलं तर सर्वसाधारण होतं, तिथे एखादा पुरुषही उभा राहू शकला असता. माझी भाऊजाई इंद्रायणी पाचपुते यांचं नाव चर्चेत आलं आणि ते चर्चेत आल्यानंतर विरोधकांनी सगळ्यांनी ठरवलं की आता त्यांना जर टक्कर द्यायची असेल तर आपल्याही घरातली महिला बाहेर काढली पाहिजे. त्यामुळे पुढच्या सगळ्या महिला आल्या आणि आम्ही निर्णय घेतला की ही उमेदवारी आपण कुटुंबात घेण्यापेक्षा या पाचपुते परिवार जो मागच्या 50 वर्षात तयार झालेला आहे, जे दादांचे सर्व सहकारी आहेत, सर्व कार्यकर्ते हे एकत्र येऊन जो एवढा मोठा परिवार आपला संपूर्ण मतदारसंघात तयार झालाय, या परिवाराच्या एखाद्या सदस्याने उमेदवारी करावी सर्वसामान्य कुटुंबामध्ये, म्हणून आमच्या सुनीताताई खेतमाळीसांना ही संधी दिलेली आहे. त्यांनी 2.5 वर्ष काम करत असताना त्यांच्या कार्यकाळामध्ये तुम्ही पहा अनेक योजना झालेल्या आहेत. भुयारी गटारला सुरुवात झाली, बाह्यवळण रस्त्याला त्यांच्या काळामध्ये सुरुवात झालेली आहे. तेव्हा अशा मोठ्या मोठ्या योजना त्या महिलेच्या, त्या मातेच्या हातून घडलेल्या आहेत. त्यामुळे माझी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे की मागे काय झालं, हे मराठीत म्हण आहे की पुढच्याच ठेस मागचा शहाणा. आता एकदा ठेस लागलेली आहे आणि ठेस लागून सुद्धा संग्राम भाऊ असतील, अंबादास असतील, यांनी तुमच्याकडे जेवढा निधी आणता येईल तो आणण्याचा प्रयत्न केला, कारण सरकार आपलं होतं, नेतृत्व आपलं होतं. पण किती वेळेस आम्ही पण तिकडे पुढे जायचं, थोडी आमची पण त्या ठिकाणी इज्जत राहिली पाहिजे, मान सन्मान राहिला पाहिजे. आज नगर अध्यक्षपद आपल्याकडे नसताना सुद्धा आपण 1000 सौर दिवे पहिल्या टप्प्यामध्ये आणले, दुसऱ्या टप्प्यामध्ये 600 सौर दिवे आणले, ज्याची आता कामं चालू आहेत. आणि ती जर कमी पडली तर मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो 1600 सौर दिवे आतापर्यंत मंजूर झाले. गरज पडली तर अजून 1000-2000 सौर दिवे आणायची ताकद या आमदारामध्ये आहे. फक्त माझी ताकद तुम्ही वाढवून द्या. या क्षमतेचा जर वापर करायचा असेल तर माझ्या शब्दाची किंमत वाढवायची जबाबदारी ही तुमची असणार आहे. जर नगराध्यक्ष आपला झाला तरच आपण काही करू शकतो. जर चुकीची चर्चा कोणी करत असेल तर ती खोडून काढायची तुमची आमच्या सगळ्यांची जबाबदारी असली पाहिजे. कारण उद्याच्या दृष्टिकोनातनं आपल्याला दोन्हीही नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे निवडून आले पाहिजे, वरचा नगराध्यक्ष सुद्धा भारतीय जनता पार्टीचा निवडून आला पाहिजे. त्यामुळे माझी तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, एकदा कुठलाही आजूबाजूचा सगळा कानुसा घ्या, म्हणजे हा शिवार इकडचा 2-3 परिसर सोडले तर बाकी सगळीकडे एकच चर्चा आहे की जे काय करायचंय ते पॅनल टू पॅनल करायचंय. तुम्ही पेठेमध्ये विचारा, शहरामध्ये विचारा, सगळीकडे एकच चर्चा आहे की यावेळेस भारतीय जनता पार्टीचं वातावरण उत्तम आहे. मगाशी पोपटाबा शहरामध्ये फेरी करत होते, खास या दौऱ्यासाठी ते आले. 7 नंबरची फेरी चालू होती. आपले मंडला
तर आमचे आता नगरपालिकेची निवडणूक होत आहे, तर ह्याच्यासाठी तर श्रीगोंद्यातून भाजपाच्या नगराध्यक्ष सुनीताताई संतोष खेतमाळीस या आहेत आणि वार्ड क्रमांक 4मध्ये माझे पप्पा अंबादास बनसी आवटी आणि वंदना संग्राम घोडके या नगरपालिकेची निवडणूक लढत आहे. तर त्यांना सगळ्यांनी भरपूर मतांनी निवडून द्यावे अशी विनंती करते. कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करा. माझे पप्पा अंबादास बनसी आवटी यांनी आवटेवाडी असेल, सप्रेवाडी असेल, हिरडेवाडी असेल, मेहत्रे वस्ती असेल, इथे सर्वांना घरोघरी दिवे दिवे पोहोचवले व अंधार होता, खूप अंधार होता, त्यांची सगळी समस्या दूर केली. अंधारात राहत होते लोक, आता त्यांना लाईटीची कमतरता भासत नाही. सगळ्यांना लाईट आहे घरोघरी व रस्ते असतील, हिरडेवाडी, सप्रेवाडी, वाड्या वस्त्या, सगळ्या रस्त्याचे काम पूर्ण केलं. काही काम राहिलं असेल तर निश्चितच पूर्ण करू अशी मी पप्पांच्या वतीने विनंती करते. सर्वांना 2 तारखेला भरपूर मतांनी विजय करून द्या अशी कळकळीची विनंती करते. धन्यवाद.
आपलं नाव?
मी मच्छिंद्र बाळू आवटी, प्रभाग क्रमांक 4मधून बोलत आहे.
तर वार्डबाबत काय आहे तुमच्या?
प्रभाग क्रमांक 4मधून बोलत आहे. तरी आमच्या प्रभाग 4मध्ये भाजपचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्षपदाचे सुनीता संतोष खेतमाळे उर्फ SK व अंबादास आवटी, संग्राम घोडके या असून त्यांना प्रचंड मत.